कोल्हापूर जिल्ह्यातील धामणी नदी पडली कोरडी. मातीच्या बंधाऱ्याने अडवलेले पाणीसाठा संपल्याने धामणी नदी पडली कोरडी. 40 गावामध्ये तीव्र पाणी टंचाई. पिण्याच्या पाण्याची व शेताच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. राधानगरी, पन्हाळा, गगनबावडा अशा 3 तालुक्यांना त्याचा मोठा गंभीर प्रश्न पडला आहे. डिसेंबर अखेर सर्व शेतकरी एकत्र येऊन शेताच्या पाण्यासाठी मोठे बंधारे वर्गणी सुमारे 5 ते 6 लाख रुपये जमा करून बंधारे बांधले जातात. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उष्णतेचा तीव्र परिणाम जास्त असल्याने बंधाऱ्यातील पाणीसाठा हा फेब्रुवारीमध्येच कमी आलेला दिसून आला. त्यानंतर मार्च एप्रिलमध्ये धामणी नदी थोडी थोडी कोरडी पडू लागली. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धामणी नदी संपूर्ण कोरडी पडलेली दिसून आली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.